आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन चाळीस गावच्या बारे इथं उसाच्या शेतात बिबटाचे दोन बछडे आढळून आल्यामुळं उडाली खळबळ नागरिकांनी आरडाओरड केल्यानंतर भेदरलेली मादी एका बछड्याला घेऊन पळाली मेहून बारे गावापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या शेतात बिबट आणि बछडे आढळून आल्यामुळं नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण शेतातील दोन बछड्यांसोबत मादीची घडवून आणण्यासाठी प्रयत्न चाळीसगाव तालुक्यात मेहून बारी इथं शेतात मजूर काम करत असताना बिबटचे दोन बछडे आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे या ठिकाणी मादीसह तीन बछडे असल्याचा अंदाज आहे मजुरांची हालचाल जाणवल्यानं मादी एका बछड्याला घेऊन निघून गेली तर दोन बछडे तिथंच राहिले दरम्यान घटनेची माहिती मिळाल्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली या ठिकाणी तीन ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले असून वन विभाग त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहे मेहूनबारे गावालगत कैलास महाजन यांचा शेत आहे उसाची तोडणी करत असताना मजुरांना मादी तीन बछडे दिसले यावेळी त्यांनी केल्यावर एका बछड्याला घेऊन गे। निघून गेली त्यामुळे राहिलेल्या दोन बछड्यांना घेऊन जाण्यासाठी बिबट मादी त्या ठिकाणी येण्याची शक्यता असल्यानं वन विभागाकडून बछडे व मादीची पुनर्भेट घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत सने संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार